या न्यायाने ऐकताय तुम्ही, ज्ञानोबाराय समाधीला जाणार आहेत. सांगू? हम्म करून वाजवा थोडं. नाही, कोणती वाजवा? रुक्मिणी माता, पांडुरंग परमात्मा, आदिशक्ती मुक्ताबाई. सगळ्यात जास्त दुःख कोणाला झालं सांगू? मुक्ताबाईला. कारण मुक्ताबाई आणि ज्ञानोबारायांचं सख्य फार जवळच आहे. मुक्ताबाईंच्या डोळ्याला धारा आहेत. थोडा आवाज द्या. मुक्ताबाईंच्या डोळ्याला धारा आहेत. मुक्ताबाई रडतात, दादा जाणार आम्हाला सोडून असतो ना, बंद कर सगळं. जाणार तू आम्हाला दादा, दादा ए ज्ञान दादा जाऊ नको ना रे. म्हणून ज्ञानोबा ज्ञानोबाराय जातात. घट्ट मिठी मुक्ताबाई ज्ञानोबारायांना मारते. मुक्ताबाई ओक्सा बोक्सी रडते. सोपान काका हे चरित्रच निर्लेप आहे. सोपान काका कधी रडलेही नाही, तर सोपान काकांवर जास्त परिणाम निर्लेप आहेत. ते अगदी एक निर्वैर महात्मा म्हणून सोपान काकांचं चरित्र पाहिलं जातं. पण एक सांगू, जे निवृत्तीनाथ आई वडील गेल आई वडील गेल्यानंतर रडले नाहीत, जे निवृत्तीनाथ दादा आई वडील गेल्यानंतर रडले नाहीत, ते ज्ञानोबाराय समाधीला जाणार आहेत म्हणून रडतायत. ज्ञानोबाराय समाधीला जातात म्हणून निवृत्तीनाथ रडतात. जगाच्या मालकाने सांगितलं पुंडलिकाला, ए पुंडलिका, अरे निवृत्तीनाथ रडतात रे, जा निवृत्तीला सांभाळ थोडं, सांग त्याला. पुंडलिक होते ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात आणि पुंडलिक आले आणि पुंडलिक निवृत्तीनाथांना म्हणतात, काय दादा तुम्ही मोठे आणि तुम्ही रडता. महाराज रडू नका हे सांगणं हे हे सांगणं सोपं असतं, पण ज्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो त्याला ती अवस्था काय आहे ते त्याचं त्यालाच कळतं. निवृत्तीनाथ रडतात. निवृत्तीनाथांना विचारलं, का रडताय निवृत्तीनाथांना? अहो तुम्ही निवृत्तीवर आहेत, तुम्ही परत या या जगाच्या भानावर येऊन रडू नका, नका रडू, का रडताय निवृत्तीनाथा? पुंडलिक महाराज मी तुम्हाला सांगू, मला ना ज्ञाना समाधीला जातो, माझा भाऊ जातो किंवा माझा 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 भाऊ जातो याचं दुःख असण्यापेक्षा माझा शिष्य जातो याचं दुःख जास्त आहे. कारण का अवज्ञा कधी केली नाही येणे, निवृत्तीनाथांचं वाक्य आहे, अवज्ञा कधी केली नाही येणे, गुरु शिष्यपण सिद्धी नेले. आमचं गुरु आणि शिष्याचं जे प्रेम आहे ते पूर्णत्वाला नेण्याचं कार्य माझ्या ज्ञानाने केलंय, म्हणून मला रडू येते. आणि एक सांगू का, पुंडलिक महाराज, खरं तर मी या तिघांपेक्षाही मोठा आहे आणि पहिल्यांदा समाधी घेण्याचा अधिकार माझा आहे, पण माझा लहान भाऊ माझ्या आधी समाधी घेतो, याचं मला फार मोठं दुःख आहे, याचं मला दुःख आहे. म्हणून पुंडलिकांनी निवृत्ती मुक्ताबाई दोघे बुजविली पांडुरंगे, उद्धवा क्रूर वेगे तया संगे निरविली. ज्ञानदेवासी उद्धव बोले एकांतीचा भाव, तुष्टला देवादिदेव धन्य वैष्णव तुम्ही. ज्ञानदेव म्हणे स्वामी दिन विठोबाचे आम्ही, धन्य धन्य भाग्याचे तुम्ही जे निरंतर विष्णू संगे. असा प्रसंग आहे. रडत होते, समोर निघाले. एक सांगू, देवाने निवृत्तीनाथांना शांत करायला सांगितलं, मुक्ताबाईची समजूत काढायला लावली, पण आता जगाचाच मालक रडत होता, जगाचा मालक रडत होता. हे बोलून गेलो त्या दिवशी. या सृष्टीवर जगाला कितीतरी जग सेकंदाला कितीतरी लोक जन्माला येतात आणि कितीतरी लोक मरतात, पण देव सगळ्याच्याच मरण्यावर रडत नाही. त्याचं कामच ते उत्पत्ती करणे आणि संहार करणे हे त्याचंच सूक्ष्म रूपाने कार्य आहे. पण देव ज्ञानोबारायांच्या समाधीने रडतोय. येऊल खेडकर, देव ज्ञानोबारायांच्या समाधीने रडतोय. रुक्मिणी माता शेजारी होती. रुक्मिणी रुक्मिणी माता म्हणायला लागली, प्रभू अहो कितीतरी लोक, कितीतरी राक्षस तुम्ही मारता, सेकंदाला कितीतरी लोक जन्माला येतात, कितीतरी लोक मरतात, पण तुमचं रडणं मी आजपर्यंत पाहिलं नव्हतं, पण तुम्ही आज का रडताय? तुमच्या रडण्याला कारण काय आहे? कोण आहे हा ज्ञानदेव? देवानी सांगितलं, रुक्मिणी ज्ञानदेवा ऐसा चौयुगी न देखो नाही को याची लागी खंती वाटे बहुत. या चारही युगामध्ये ज्ञानोबारायासारखा भक्त मी ऐकला सुद्धा नाही आणि डोळ्याने पाहिला सुद्धा नाही, म्हणून मला खंती वाटते. ऐक रुक्मिणी, हा कोण आहे? देव म्हणती रुक्मिणी, देव म्हणती रुक्मिणी, हा एकच योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी. ए रुक्मिणी, मी ज्ञानदेवासारखा कोणी माझ्या डोळ्याने पाहिला नाही. जो करील याची यात्रा, रुक्मिणी या ज्ञानदेवाची मी सगळ्यांना वर देतो, वर. चल आज मला हस्तमुक्त्यांनी सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा आहे. रुक्मिणी, जो माझ्या ज्ञानदेवाची यात्रा करेल ना आळंदीची, जो करील याची यात्रा तो तारील सकळही गोत्रा. मला आळशी कुटुंबियांना सांगताना आनंद होईल की ज्ञानोबारायाची यात्रा करत असताना आमच्या अतुल महाराजांनी आपलं शरीर ठेवलं. ज्ञानोबारायाची यात्रा जर केली तर त्याचं फल काय? तो तारील सकळही गोत्रा. सगळ्या आळशी कुटुंबाच्या गोत्राचा उद्धार आमच्या अतुल महाराजांनी केला. हे सहज मिळवणं शक्य नाहीये. जो करील याची यात्रा तो तारील सकळही गोत्रा, सकळही कुळे पवित्रा याचे निदर्शने होती ज्ञानोबारायांच्या. अलंकापुरी हे शिवपीठ, पूर्वी येथे होते नीलकंठ. पहिले येथे सिद्धेश्वर राहायचे आणि ब्रह्मादिकांनी येथेच तप केलं. इथं देव रुक्मिणी, अगं या भूमीची माती ज्ञानोबारायांच्या समाधीची पुढे झुळूक आमच्या अंगाला लागावी म्हणून इथे देव येणार आहेत. रुक्मिणी, येथे देव येवोनी होती पक्षी. रुक्मिणी, इथं देव येऊन पक्षी होतात. एक सांगू रुक्मिणी, माझ्या पंढरपूरपेक्षा जास्त महती या आळंदीची आहे. कारण पंढरी हुनी हे सोपे, जनाचे हरावया पापे. आळंदीला पंढरपूरला गेल्यानंतर पाप जाईल का न जाईल हा साधनेचा विषय, पण देव म्हणतात जनाचे हरावया पापे हे पंढरी हुनी सोपे. लोकांचं पाप हरण करण्यासाठी पंढरपूरून सोपी नगरी आहे आळंदी. कडी काळ कोपलिया कोपे नचले त्याचे अलंकापुरासी. काळ जर कोपला तर अलंकापुरीत त्याचं काही. ऐसे सांगता हरिसी, असं रुक्मिणी मातेला देव सांगत होते. आणि रुक्मिणी मातेने ही सगळं देवाचं चरित्र आणि त्यांना झालेला त्रास ज्यावेळेस देवांनी सांगितला, त्यांच्या आई वडिलांचं देहांत प्रायश्चित्त ज्यावेळेस रुक्मिणी मातेला पांडुरंगाने सांगितलं त्यावेळेस रुक्मिणीची अवस्था ऐका येऊल केडकर. ऐसे सांगता हरिसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी. आणि रुक्मिणी माता म्हणायला लागली, म्हणे धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले, ज्ञानदेव जन्मले. त्या आईची कुश धन्य आहे की ज्या आईच्या कुशीतून अशा एका पवित्र संतांचा जन्म आहे. आता मुक्ताई, आता रुक्मिणी मातेच्या सुद्धा डोळ्याला अश्रू होते, देव रडत होते, देवानी सावरलं. आणि पुढचा असा प्रसंग आहे नाही सागर महाराज, समाधीच्या ठिकाणी न्यायचं होतं. नारा विठा गोदा मादा, हे जे नामदेवरायचे पुत्र आहेत त्यांनी समाधीची जागा स्वच्छ केली होती. आणि पुढची घटना अशी आहे, एक हात देवानं धरला आणि एक हात आपले श्रीगुरु असणाऱ्या निवृत्तीनाथांनी धरला. देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर,
धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर,
देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर.
देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर,
जातो ज्ञानेश्वर बैसावया पुरिया धनश्री, जातो ज्ञानेश्वर बैसावया, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर.
देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर.
ज्ञानोबाराय आपल्या गुरूंनी स्वतः हात धरला. ज्ञानोबारायांचा एक ज्ञानोबाराय समाधीला जातायत, एक हात देवाच्या हातात आहे आणि एक हात आपल्या श्रीगुरूंच्या हातात आहे. नामदेवराय त्याचं वर्णन करतात, संतांची मांदियाळी तिथं जमा होते. नदीची या माशा घातले मांजवन, तैसेची जनवन कालवले. एखाद्या तळ्यामध्ये जशा मासे असावे आणि त्या माशांना आपण खायला एखादा पदार्थ टाकला तर मासे जसे एका ठिकाणी कळवळतात तसे सर्व संत ज्ञानोबारायांच्या अवतीभोवती येऊन रडत होते. दाई दिशा धुंद उदय अस्ताविन, तैसेची गगन कालवले. जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ठेवी अली ज्ञानेश्वरी. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. तिन्ही वेळा तेव्हा जोडियले कर कमळ. ज्ञानोबारायांनी पद्मासन लावलं, देवाला नमस्कार केला. तीन वेळेस देवाला नमस्कार केला. देवाला सांगितलं, देवा तिन्ही वेळा तेव्हा जोडिले करकमळ, झाकियले डोळे ज्ञानदेव. ज्ञानोबारायांनी आपले डोळे झाकले. निवृत्तीनाथांना ज्ञानोबारायांनी मनोमन विनंती केली. भीममुद्रा डोळा निरंजन मैदान झाले पर्ण ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. ज्ञानोबाराय ब्रह्मपूर्ण झाले. नामदेवराय म्हणतात आमचा सूर्य लोपला, सूर्य लोपला आमचा. नामा म्हणे आता लोपला दिनकर. नामा म्हणे
ज्ञानदेव म्हणे आता लोपला दिनकर.
नामा म्हणे आता आता लोपला दिनकर. बाप ज्ञानेश्वर, बाप बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. बाप ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर. नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर, लोपला दिनकर. बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. नामदेवराय म्हणतात आमचा ज्ञान सूर्य लोपला आणि ज्ञानोबाराय समाधिस्थ झाले. सर्वांनी एकच जय जयकार केला, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. ज्ञानोबारायांनी समाधी घेतली. त्या गुहेचा दरवाजा लावण्यात आला, ती शिळा लावण्यात आली. ज्ञानोबाराय समाधिस्थ झाले. आजही ज्ञानोबाराय कार्तिक वद्य त्रयोदशीच्या दिवशी दुपारच्या वेळेला ज्ञानोबारायांनी भर बारा वाजता समाधी घेतली.